नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर अमरावतीवरून तुमचं सर्वांचं या चॅनलवर परत एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस शिपाईचा जो पेपर झाला, या पेपरमधील मराठी व्याकरणचे एकावन्नपासून तर पंच्याहत्तरपर्यंत पंचवीस प्रश्न आले होते. या पंचवीस प्रश्नांचे संभाव्य उत्तर आपण बघूया. प्रश्न क्रमांक एकावन्न, अव्याहत शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो अबाधित, पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक बावन्न, अहमहमिका या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचं योग्य उत्तर राहणार आहे पर्याय क्रमांक ए स्पर्धा. त्रेपन्नवा प्रश्न होता मित्रांनो, अत्याहारी शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. याचं योग्य उत्तर राहणार आहे पर्याय क्रमांक सी मिताहारी. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौपन्न, समानार्थी वाक्प्रचार ओळखायचा होता. गहजब करणे म्हणजे मित्रांनो पर्याय क्रमांक बी बभरा करणे. पंचावन्न प्रश्न होता, समानार्थी वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. इप्सित साधणे म्हणजे मित्रांनो पर्याय क्रमांक बी इच्छा असलेले करणे. प्रश्न क्रमांक छप्पन, अलंकारिक शब्दाचा अर्थ ओळखा. सशाचे शिंग मित्रांनो याचा योग्य उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक सी अस्तित्वात नसलेला. नंतर प्रश्न क्रमांक सत्तावन्न, अलंकारिक शब्दाचा अर्थ ओळखा. भेंडीची भाजी म्हणजे मित्रांनो निष्क्रिय व्यक्ती, पर्याय क्रमांक सी. वर्धा पोलीसला पण आला होता यावर्षी हा प्रश्न, जोड्या लावाशी संबंधित होता. नंतर आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, उदरी शनी येणे म्हणजे मित्रांनो याचं योग्य उत्तर राहणार आहे पर्याय क्रमांक बी अचानक द्रवलाभ होणे. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणसाठ, आत्मश्लाघा म्हणजे काय? एकोणसाठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे पर्याय क्रमांक डी स्वतःचीच स्तुती करणे. ज्वल्प म्हणजे काय होते? तर जल्प म्हणजे मित्रांनो पर्याय क्रमांक बी भीती होते. प्रश्न क्रमांक एकसष्ट, मोडी लिपीबद्दल चुकीचे विधान कोणते? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, मोडी लिपीची आपण व्याख्याच नाही तर मी शिकवताना तुम्हाला वेगवेगळ्या संकल्पना मोडी लिपीच्या सांगितल्या होत्या, त्याला अनुसरून बघा इथं ऑप्शनमध्ये मुद्दे आलेले आहे. म्हणजे असं नाही आहे की संदर्भ पुस्तकात जेवढ्या ओळी आहे तेवढ्या ओळी पाठ केलं म्हणजे व्याकरण आउट ऑफ, असं काही नसून तुम्हाला व्याकरण व्यवस्थित समजून घ्यायला लागेल किंवा स्वतः करून घ्यायला लागेल, व्यवस्थित संकल्पना समजून घ्यायला लागेल. तर याचा एक हा नमुना म्हणजे हा आज संभाजी छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरतीला आलेला हा पेपर म्हणजे तुम्हाला कळलं असेल की मराठी व्याकरणाच्या संकल्पना व्यवस्थित समजून घेणं आवश्यक आहे. आता रट्टा चालत नाही, आउट ऑफ मार्क घ्यायचे असेल तर तुम्हाला मराठीच्या सर्व संकल्पना समजून घ्याच लागेल. प्रश्न क्रमांक एकसष्ट, मोडी लिपीबद्दल चुकीचे विधान ओळखायचे होते. मोडी लिपी ही दुमडून लिहिली जाते तर बरोबर आहे. धावलिपी म्हणतात मोडी लिपीला, बरोबर आहे. शिवकालीन वापरात होती, बरोबर आहे. मराठ्यांच्या काळात, पेशवे काळात मोडी लिपीचा प्रचार होता, म्हणजे उपयोग जास्त झाला होता, हे लक्षात ठेवायचं आहे. एकोणीसशे पन्नासच्या बॉम्बे प्रांताच्या सरकारी आदेशाने शालेय शिक्षणातून काढून टाकण्यात आली होती. त्याचबरोबर मोडी लिपी एकोणीसशे साठच्या दरम्यान कालबाह्य झाली. मोडी लिपी हात न उचलता लिहिणे हे मोडी लिपीचे वैशिष्ट्य होते. अशा काही मुद्दे आपण अभ्यासलेले आहे, हे महत्त्वाचे लक्षात ठेवा. चुकीचे विधान आहे बाळबोध लिपी, पर्याय क्रमांक डी, कारण बाळबोध लिपीला आपण देवनागरी लिपी म्हणतो. म्हणजे देवनागरी देवनागरी लिपी जी आहे या देवनागरी लिपीची लिपीलाच आपण बाळबोध लिपी म्हणतो, मोडी लिपीला नाही म्हणत. म्हणून डी याचा आन्सर बरोबर राहणार आहे. शास्त्रीय मराठी व्याकरण प्रश्न क्रमांक बासष्ट, शास्त्रीय मराठी व्याकरण हे मित्रांनो मोरो केशव दामले यांनी लिहिलेले आहे. पर्याय क्रमांक ए बरोबर राहणार आहे. नंतर प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, व्यंजना व्यंजनाबद्दल चुकीची माहिती कोणती आहे? व्यंजनाबद्दल व्यंजन हे अपूर्ण उच्चाराचे असतात, बरोबर आहे. पाय मोडून लिहिले जाते हेही बरोबर आहे. मृदूमध्ये काही व्यंजनाचा समावेश होतो म्हणून बरोबर आहे. आणि चुकीचा पर्याय पर्याय क्रमांक सी, उच्चारासाठी स्वरांची गरज असते पाहिजे तर नाही दिला आहे, म्हणून सी नंबर चुकीचा विधान बरोबर आहे. संधीचा कोणता प्रकार नाही? स्वरसंधीचा प्रकार असतो, व्यंजन संधीचा प्रकार असतो, विशेष संधीचा प्रकारसुद्धा आहे आणि अवशेष हा इथं चुकीचा पर्याय डी नंबर यांचा बरोबर राहणार. प्रश्न क्रमांक पासष्ट, नामाचा कोणता प्रकार नाही? या प्रश्नांवर तुम्हाला लक्षात आलं असेल पेपर सोडवणाऱ्यांना, ज्यांनी संकल्पना व्यवस्थित समजून घेतल्या आहे त्यांना हे प्रश्न कमी वेळेत सोडवता आले असेल आणि बाकीच्यांना पण सोडवता आले असेल त्यांना पण वेळ लागला असेल, बाकीच्या विद्यार्थ्यांना पण सम सोडवता आलं असेल परंतु वेळ लागला असेल. पण ज्यांनी व्यवस्थित संकल्पनेना समजून दिलेलं अस ज्या शिक्षकांनी किंवा विद्यार्थ्यांनी ह्या सर्व संकल्प शिक्षकांनी ह्या संकल्पना व्यवस्थित समजून दिल्या असेल आणि विद्यार्थ्यांनी व्यवस्थित संकल्पना समजून घेतल्या असेल तर मराठी व्याकरणाचे प्रश्न कमी वेळेत तुम्हाला सोडवता आले असेल. पण ज्यांनी मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक किंवा कोणतंही ज्यांनी एखादं संदर्भ पुस्तक फक्त पाठांतर करून आहे, संकल्पनाशी त्यांना व्यवस्थित संबोध झालेला नसेल त्यांना हा प्रश्न थोडासा कठीण गेला असेल. बघा, नामाचा कोणता प्रकार नाही तर नामाचा सामान्य नाम हा नामाचा प्रकार आहे, विशेष नाम हा नामाचा प्रकार आहे, धर्मवाचक नाम म्हणजेच भाववाचक नामाला पण म्हणतो, हा सुद्धा नामाचा प्रकार आहे आणि अहन हा नामाचा प्रकार नाही म्हणून चुकलेला आहे. विभक्तीचे कोणते वैशिष्ट्य नाही? मराठीत आठ विभक्तीचे मराठीत एकूण आठ विभक्ती आहेत हे बरोबर आहे. आठपैकी सात संख्या संख्यावाचक आहे हे बरोबर आहे.
प्रथमेला प्रत्यय नाही हे सुद्धा बरोबर आहे. आणि षष्टीला कारकार्थ नसतो, पण इथं आहे दिला आहे म्हणजे हा चुकीचा पर्याय आहे, म्हणून चुकीचा पर्यायाचा योग्य उत्तर डी प्रश्न याचा आन्सर बरोबर राहील. खालीलपैकी कोणता सर्वनामाचा प्रकार नाही? मित्रांनो, दर्शक सर्वनामाचा प्रकार आहे, संबंधी सर्वनामाचा प्रकार आहे, प्रश्नार्थक सर्वनामाचा प्रकार आहे, परंतु नसलेला प्रकार सर्वनामाचा न प्रकार नसलेला पर्याय आहे डी नंबर, म्हणून योग्य आन्सर डी येणार. पुढचा प्रश्न आहे अडुसष्टवा, खालीलपैकी क्रियापदाचा प्रकार कोणता नाही? हे सिद्ध हे क्रियापदाचा प्रकार आहे, साधित हा सुद्धा क्रियापदाचा प्रकार आहे, गौण म्हणजे अनियमित क्रियापद म्हणजे क्रियापदाचा प्रकार आहे, नसलेला क्रियापदाचा नसलेला प्रकार आहे डी. कृदंत, कृदंत म्हणजे मित्रांनो धातू साधित होते, कृदंतापासून क्रियापद तयार होत असते, पण कृदंत हा क्रियापदाचा प्रकार नाही, म्हणून डी नंबर आन्सर बरोबर आहे. एकोणसत्तरवा प्रश्न होता, संख्यावाचक क्रियाविशेषणाचा कोणता प्रकार नाही? संख्यावाचक पूर्ततावाचक संख्या विशेषण आहे, म्हणजे संख्यावाचक म्हणजे परिमाणवाचक क्रियाविशेषणाचा प्रकार म्हणजे संख्यावाचकाचा प्रकार पूर्ततावाचक हा आहे. सातत्यदर्शक हा कालवाचकचा प्रकार आहे, म्हणून नसलेला पर्याय बी नंबर आन्सर बरोबर आहे. कारण प्रकर्षदर्शक, श्रेणीवाचक आणि पूर्ततावाचक हे मित्रांनो संख्यावाचक म्हणजे परिमाणवाचक सं क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहे. सातत्यदर्शक हा कालवाचक क्रियाविशेषणाचा प्रकार आहे, संख्यावाचकचा नाही, म्हणून बी नंबर आन्सर बरोबर आहे. ज्यांनी संकल्पना व्यवस्थित सक ज्यांनी मराठी व्याकरणच्या संकल्पना व्यवस्थित अभ्यासल्या असेल त्यांना मी जे स्पष्टीकरण देते हे कळत असेल, नाही तर मी दिलेलं स्पष्टीकरणसुद्धा डोक्याच्या वर चाललं असेल. प्रश्न क्रमांक सत्तरवा, केवल प्रयोगी अव्ययाबद्दल कोणते विधान खरे आहे? यामध्ये अ पर्याय दिला आहे, ए दिला आहे, विकारी शब्द जात, तर केवलप्रयोगी हे विकारी नसून अविकारी असते, म्हणून हे चुकलं. विभक्ती प्रत्यय केवलप्रयोगी अव्ययांना लागत नाही, पण बी सीमध्ये लागतो असं दिलं आहे, म्हणून हे चुकलं. वाक्या वाक्यांचा संबंध नसतो, तर हे अगदी बरोबर आहे आणि योग्य तुमचं खरं विधान हाच आहे, म्हणून पर्याय नंबर बी. कारण केवलप्रयोगी अव्यय हे भावनाप्रधान असतात, भावना व्यक्त करण्यासाठी उच्चारलेले उद्गार असतात, त्यांचा वाक्याशी काहीही संबंध नसतो, म्हणून पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. भाव भावना अकस्मात बाहेर पडत नाही, तर हे चुकलेलं आहे, कारण अकस्मात बाहेर भावना पडतात. नंतर प्रश्न क्रमांक एकाहत्तर, समासाचे कोणते वैशिष्ट्य नाही? विद्यार्थी मित्रांनो, समास हा घटक संस्कृतमधून मराठीत आला आहे, बरोबर आहे. समास म्हणजे एकत्र करणे, बरोबर आहे. विभक्तीचे प्रत्यय समासा समासिक शब्दाला जोडतो आपण, म्हणून बरोबर आहे. आणि अर्थपूर्ण दोन शब्द जोडत नाही हा इथं चुकला आहे, कारण अर्थपूर्ण दोन शब्द समासामध्ये जोडले जात असते. बहात्तरवा प्रश्न आहे, विधानार्थी वाक्याबद्दल कोणते विधान खरे नाही? केवळ विधान केलेले असते विधानार्थी वाक्यात, बरोबर आहे. वाक्याच्या शेवटी पूर्ण येतो, बरोबर आहे. वि विधानार्थी वाक्य होकारार्थी किंवा नकारार्थी असते, म्हणजे होकारार्थी पर्याय बी बरोबर आहे. खरे नसलेले विधान आहे पर्याय क्रमांक डी. वाक्य उद्गारार्थी असते हे चुकलेलं आहे, कारण विधानार्थी वाक्य उद्गारार्थी नसते.
इथं असते दिलं म्हणून चुकलं, म्हणून उत्तर डी येणार आहे. मराठी व्याकरणाशी संबंधित त्र्याहत्तरवा प्रश्न होता, खालीलपैकी वाक्य पृथक्करणाचा कोणता प्रकार नाही? वाक्य पृथक्करणात उद्देशांक उद्देशांक असतो, विधेयांक असतो, विधेयपूरक असतो, कर्मपूरक. हा डी नंबर आन्सर बरोबर येणार आहे तुमचा या प्रश्नाचा. चौऱ्याहत्तरवा प्रश्न आहे, सिद्ध शब्दाचा कोणता प्रकार नाही? सिद्ध तत्सम हे सिद्धचा प्रकार आहे, तद्भव पण आहे, देशी शब्द पण सिद्धचा प्रकार आहे, परभाषी हा सिद्ध शब्दाचा प्रकार नाही, म्हणून पर्याय क्रमांक डी योग्य उत्तर येणार आहे. पंच्याहत्तर प्रश्न आहे, पुढील मन पूर्ण करा गोटा. पर्याय क्रमांक एक ए बरोबर राहणार आहे. अशा प्रकारे या पंचवीस प्रश्नांचे संभाव्य उत्तर आपण पाहिले. पुढील जे काही जिल्ह्याचे पेपर आहे आणि पुढील अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा. Thank you, धन्यवाद.